चला तर मंडळींनो, सणासुदीनिमित्त घरच्या घरीच बनवूया रसरशीत गोड अशी जिलेबी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे आपल्याला 1 कप मैदा. मैदा छान चाळून घेऊया. मैदा चाळून झालाय, त्यात 1 टेबलस्पून आंबट दही टाकूयात. नंतर त्यात जेवढा मैदा घेतला आहे त्याचे अर्धे एवढं पाणी टाकून मिश्रण तयार करून घेऊया. मिश्रण जर घट्ट वाटले तर थोडेसे दही टाका. तयार झालेले मिश्रण 8 ते 10 तास फर्मंट होण्यासाठी ठेवून द्या. चला तर 8 तासानंतर मिश्रण बघूयात. मिश्रणाला छान थोडेसे बुडबुडे आले आहेत, म्हणजे मिश्रण आपले छान मुरलेले आहेत. मिश्रण हलवून घेऊयात. जिलेबी कुरकुरीत होण्यासाठी त्यात अर्धा टीस्पून कॉर्नस्टार्च टाकूया. मिश्रण हलवल्यानंतर त्यात थोडा कलर टाकूयात आणि मिश्रण हलवून बाजूला ठेवून देऊ. जिलेबी तयार करण्यासाठी साखरेचा पाक तयार करूयात. 1 कप मैद्यासाठी आपण 1.5 कप साखर आणि 1 कप पाणी घालून साखरेचा चिपचिपीत असा पाक तयार करून घेऊ. पाक स्वच्छ करण्यासाठी आपण त्यात 1 टेबलस्पून दूध टाकूया. 5 मिनिटांनंतर पाकामधली सगळी घाण ही वर आलेली असते, ती काढून टाकूया.
पाक स्वच्छ झाला आहे. त्यात एक चम्मच वेलची पूड, फूड कलर आणि लिंबाचा रस टाकूयात आणि पाक हलवून घेऊया. थोडे केसरचे धागे देखील आपण यात टाकूयात. चिपचिपा पाक तयार होण्यासाठी आपल्याला कमीत कमी 10 ते 12 मिनटं लागतात. पाक चेक करूया तयार झाला आहे का. पाक आपला तयार झाला आहे. आता गॅस बंद करूया. पाक तयार झाला आहे. चला तर आता जिलेबी तयार करायला घेऊ. जिलेबी करण्यासाठी मी सॉसची बाटली घेतली आहे. तुम्ही पायपिंग बॅग किंवा प्लास्टिकची बॅगसुद्धा घेऊ शकता. तेल गरम झाले, गॅस मध्य आचेवर ठेवून जिलेबी तयार करायला घेऊ. जिलेबी एका साईडने गुलाबी झाली, दुसऱ्या साईडने पण तिला फ्राय करून घेऊ. जिलेबी गरम असतानाच ती पाकामध्ये टाकू. एक 30 सेकंदे राहू देऊ, म्हणजे पाक आतमध्येपर्यंत मुरेल. चला तर तयार झाली आपली रसरशीत जिलेबी. वरतून कुरकुरीत आणि आतमधून रसरशीत. दही आणि जिलेबी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.